मला तुम्हाला एक प्रश्न यासाठी विचारायचा आहे. ओबीसी म्हणजे फक्त वंजारी या समाजाला अनुसरून नाहीये. ओबीसी मध्ये अनेक मायक्रो ओबीसी आहेत. तुमचा या सगळ्या समाजांवरती अभ्यास आहे म्हणून हा प्रश्न विचारतोय. काल अंजली दमानिया यांचं सुद्धा एक स्टेटमेंट होतं. त्यांचं स्टेटमेंट असं होतं की हा समाज सगळा स्वतः जागा बळकावतो ओबीसीतल्या, शिफारसीने यांना नोकऱ्या लागतात गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून. मला या प्रशासन आणि ओबीसी याच्यावरती तुमच्याकडून जरा जाणून घ्यायचंय.
नाही नाही, गोपीनाथराव मुंडे सत्तेमध्ये किती वर्ष होते?
हं.
गोपीनाथराव मुंडे उपमुख्यमंत्री पदाला त्यांचा कालावधी फक्त 4.5 वर्षाचा होता.
हं.
मग इतर लोक मुख्यमंत्री पदावरती, अर्थमंत्री पदावरती, उपमुख्यमंत्री पदावरती, आमदार, खासदार, मग कोण आणि किती होते? बरं झालं अंजली दमानिया बोलल्या. तुम्हाला बीड मधल्या वंजारी समाज दिसतो, महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे?
हं.
अंजली दमानिया यांनी बोलावं आणि अंजली दमानियाचा एवढा वकूब असेल असं मला वाटत नाही, कारण त्या जेवढं दाखवतायत तेवढं त्या मला वाटत नाहीत.
हं.
कारण वंजारी समाजाचा तिथं अधिकारी दिसतात, इतर समाजाचे दिसत नाहीत का अंजली दमानिया यांना? मला वाटतं हे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य आहे. आणि अंजली दमानिया त्या एखाद्या चावी दिल्यानंतर ते खेळणं कसं चालतं अशा पद्धतीचं त्यांचं बिहेव राहिलेलं आहे गेल्या अनेक वर्षामध्ये.
हं. हं.
काही ठराविक नेत्यांच्या विरोधामध्ये टार्गेट करणं, त्यांचं करिअर संपवणं. अंजली दमानिया यांना या महाराष्ट्रामधले सगळ्या अधिकाऱ्यांचा एकदा काढा ना म्हणावं. सुप्रीम कोर्टानं सांगितलंय इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला या महाराष्ट्रामध्ये कुणाचं किती रिप्रेझेंटेशन आहे, नोकऱ्यामध्ये कुणाचं किती ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन आहे ते एकदा बघा म्हणावं अंजली दमानिया यांना, कळेल तुम्हाला.
हं. हं, हं.
तुम्हाला ऊसतोड मजुरांची लेकरं किंवा वंजारी समाजातली विजयंती मधली लेकरं जर एखाद्या याच्यामध्ये दिसत असतील, तुमचा एवढा जळफळाट व्हायचं कारण नाही म्हणावं. प्रस्थापितांची यादी कधीतरी तुम्ही तपासून बघा ना म्हणावं, महाराष्ट्रामधलं रिप्रेझेंटेशन बघा तुम्ही आणि मग बोलावं.
हं.
आणि मला वाटतंय अंजली दमानिया यांनी थोड्या वकूब वाढवण्याची आवश्यकता आहे. पुण्यामध्ये या म्हणावं, नवी पेठेमध्ये कोण मुलं किती अभ्यास करतात, काय करतात, म्हणजे ऊसतोड मजुराच्या पोरांनी अधिकार पदावर जाणं हे. आणि अंजली दमानिया यांना मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. या बीड जिल्ह्याच्या कलेक्टर मुंडे म्हणून होत्या, काय मला त्यांचं अजून एक सरनेम आहे त्यांचं, दीपा मुंडे आणि आणखी हा दीपा मुंडे मुधोळकर.
दीपा मुंडे. दीपा मुंडे मुधोळकर.
या बीड जिल्ह्यामध्ये विक्रमी अशी कुणब्याची सर्टिफिकेट वाटलेली आहे.
हं.
याच्यावरती काय म्हणणं आहे या अंजली दमानिया यांचं? मग जर ह्या खरंच जर जातीवादी वागत असल्या ना, अधिकारी जर जातीवादी वागतात असा त्यांचा दावा असेल, तर मग विक्रमी कुणब्यांची सर्टिफिकेट कशी काय वाटली गेली बीड जिल्ह्यामध्ये?
हं.
अशा अनेक प्रश्न उपस्थित करता येतील.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामध्ये ओपन मधून कॉम्पीट करणारे, ओपन मधून जागा मिळवणारे वंजारी समाजाचे 100 ते 150 अधिकारी आहेत.
अंजली दमानिया गरीबाच्या पोरांनी काबाड कष्ट करून रात्रंदिवस उपास तापास काढून या पुण्यासारख्या शहरामध्ये अनेक सुविधा त्यांना मिळत नसताना मी पाहतोय, आम्ही त्या एमपीएससीच्या मुलांची आंदोलन आम्ही केलेली आहेत.
हं.
अंजली दमानिया यांनी कधीतरी यावं त्या पुण्यामध्ये आणि नवी पेठीमध्ये कोण अभ्यास करतं, किती अभ्यास करतं आणि ही जे अधिकारी झालेले आहेत हे ओपन कॉम्पीट करून किती मुलं IAS IPS झालेले आहेत याची यादी सुद्धा कधीतरी अंजली दमानिया यांनी काढावी.
हं.
मला वाटतंय अशी बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य यांच्याकडून अपेक्षित नव्हती.
हं, हं.
आरोपीला पकडलं पाहिजे, कायद्याची गळचेपी होते किंवा काहीतरी होतंय इथपर्यंत ठीक आहे ना, आम्ही ऐकून घेतोय ना महाराष्ट्रातील लोक, कारण आम्ही सुद्धा कायद्याची पालन करणारे आहोत. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, गुन्हेगाराला जात कधीपासून चिकटली? आणि जर जात अशी चिकटणार असेल तर मग महाराष्ट्रामध्ये जेवढे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्हेगारांच्या दोन्ही, आत्ताच बघा एक बीड जिल्हा, मला वाटतं नगर जिल्ह्यामध्ये एक प्रकरण घडलेलं आहे, सांगवी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये मराठा समाजाच्या 3-4 मुलांनी एका मराठा समाजाच्या ड्रायव्हरचा मर्डर केलेला आहे.
हं.
मग आता तिथं त्या मुलांना मोका लागेल का? त्याच्यासाठी कोण मोर्चा काढेल का? त्याच्यासाठी जरांगे नावाचा फाळकूट माणूस त्याच्याबद्दल बोलेल का?
हं.
सुरेश धस नावाच्या माणसाला एवढा पाना फुटलाय, हा पाना दिवंगत किंवा स्वर्गीय देशमुखांच्या हत्येनंतर नाही सुटलेला, कारण त्यांनी निवडणूक जिंकल्यानंतर जे काही गरळ ओकलेली होती इथल्या नेतृत्वाबद्दल, त्यावेळी काय देशमुखांचा मर्डर झालेला नव्हता.
हं.
त्यामुळे यांची भावना, यांचा हेतू हा राजकीय आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी प्रवर्गाअंतर्गत जो काही वंजारी समाज एकवटलेला आहे, थोडीशी प्रगती करतोय, नोकऱ्यामध्ये प्रगती करतोय किंवा राजकारणामध्ये प्रगती करतोय, आणि बीड जिल्हा हा मला वाटतंय महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यापेक्षा एक अग्रेसिव्हली काम करतोय, याचं शल्य या लोकांच्या डोक्यामध्ये आहे. आणि त्या राजकीय भावनेपोटी स्वर्गीय देशमुखांच्या हत्येचं राजकारण ही लोक करतायत.
हं.
आणि मला वाटतंय बघा, त्या अंजली दमानिया यांना सांगा, त्या आमच्या राजगुरुनगरमधल्या दोन मुलींचं, गिरी गोसावी समाजाच्या दोन मुलींची हत्या झाली.
हं.
अंजलीताई, तुम्हाला खरोखर जर एवढी चाड असेल तर त्या भटक्या गिरी गोसावी समाजात कोणी वाली नाहीये त्यांना, कुठेही त्यांना घर नाहीये, कुठेही स्वच्छतागृह नाही, ते पालामध्ये राहतात, त्यांना न्याय द्यायला ह्या अंजली दमानिया येतील काय?
हं.
मला वाटतंय गुन्हा हा गुन्हा हा गुन्हा असतो, गुन्हेगाराला जातपात नसते, कायदा कायद्याच्या ठिकाणी काम करेल, कोणी कितीही मोठा माणूस असेल तर आजही आमची इथल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती आजही विश्वास आहे. राजकारण करण्यासाठी या गोष्टीचा वापर करू नये असं मला वाटतं.